विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उत्पादन घटकाच्या वर्गीकरणामधील उत्पादन घटकाचा किंवा उत्पादन घटकामधील भांडवल हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भांडवल हा उत्पादनाचा एक तिसरा महत्त्वाचा घटक आहे. सर्वसामान्यपणे व्यवसायामध्ये गुंतवलेला पैसा याला आपण भांडवल असे म्हणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही उद्योग व्यवसायासाठी उभारले जाणारे भांडवल आपण पैशाच्या स्वरूपामध्ये व्यक्त करत असतो. तरीही विद्यार्थी मित्रांनो, त्याचे वस्तूमध्ये किंवा वस्तुरूप भांडवलामध्ये म्हणजे कच्चा माल, यंत्र, सुट्टे भाग किंवा यंत्रसामुग्री असेल, सुट्टे भाग असतील, यासारख्या घटकांमध्ये किंवा इत्यादीमध्ये रूपांतर झाल्याशिवाय आपल्याला उत्पादन करणे शक्य नसते. मग विद्यार्थी मित्रांनो, जी काही उत्पादित उत्पादनाची साधने आहेत, ही उत्पादित उत्पादनाची साधने म्हणजे थोडक्यात त्याला आपण भांडवल असे म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, भांडवली वस्तूचा साठा जो उत्पन्न मिळवून देत असतो त्याला आपण भांडवल असे म्हणत असतो. थोडक्यात मानवनिर्मित त्याचबरोबर उत्पादनाला सहाय्यभूत किंवा सहाय्य करणारी किंवा सहाय्य ठरणारी कोणतीही साधने म्हणजे भांडवल होय. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा भांडवलाची काही वैशिष्ट्ये पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, पहिले आहे भांडवलाचे वैशिष्ट्य मानवनिर्मित घटक. भांडवल हे मानवनिर्मित उत्पादनाचे एक साधन आहे. भांडवल या उत्पादन घटकाची उदाहरणार्थ यंत्रसामग्री असेल, इमारत असेल, कारखाने असतील, वाहने असतील, जी काही ह्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची निर्मिती हा मानव करीत असतो, म्हणून याला आपण मानवनिर्मित घटक असे म्हणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढचं वैशिष्ट्य आहे उत्पादनाचा गतिक्षम घटक किंवा गतिशील घटक.
विद्यार्थी मित्रांनो, भांडवल हा उत्पादनाचा अधिक प्रमाणामध्ये किंवा मोठ्या प्रमाणामध्ये गतिशील किंवा गतिक्षम घटक असलेला आपल्याला पाहायला मिळतो. भांडवलाला भौगोलिक त्याचबरोबर व्यावसायिक गतिक्षमता असते. विद्यार्थी मित्रांनो, भांडवलात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तसेच एका देशामधून दुसऱ्या देशामध्ये आपल्याला सहज स्थलांतरित करता येत असते. यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे उत्पादनाचा उदासीन घटक. विद्यार्थी मित्रांनो, भांडवल हा उत्पादनाचा उदासीन घटक असल्याचे आपल्याला दिसून येते किंवा घटक आहे. मानवी श्रम आणि इतर घटकांच्या मदतीने भांडवली वस्तू अन्य वस्तूंचे उत्पादन करत असतात. भांडवल स्वतःहून उत्पादन करू शकत नसते. पुढचं वैशिष्ट्य आहे की लवचिक पुरवठा. विद्यार्थी मित्रांनो, भांडवलाचा पुरवठा हा लवचिक स्वरूपाचा असतो. आवश्यकतेनुसार आपल्याला भांडवलाचा पुरवठा कमी जास्त करता येत असतो आणि वाढती मागणीप्रमाणे भांडवलाच्या पुरवठ्यामध्ये आपल्याला वाढ करता येत असते. बचत आणि गुंतवणुकीचे प्रमाण जर वाढवले तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जास्तीत जास्त भांडवलाची निर्मितीही होऊ शकते. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे की अप्रत्यक्ष मागणी. विद्यार्थी मित्रांनो, भांडवली वस्तू मानवी गरज प्रत्यक्षपणे या भागवत नाहीत, पण त्यांच्या साह्याने आपल्याला विविध ग्राहक उपयोगी वस्तूंची निर्मिती करता येत असते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, भांडवल ही जी काही वस्तू आहे किंवा भांडवली वस्तूंना असणारी जी काही मागणी आहे, ही मागणी अप्रत्यक्ष स्वरूपाची असते. म्हणजे उत्पादित वस्तूंची मागणी जर वाढली तर भांडवलाची मागणी वाढते. म्हणजे जर उत्पादित वस्तूंना मागणी असेल तर भांडवलाला मागणी असते, परंतु प्रत्यक्षपणे भांडवलाला मागणी नसते तर उत्पादित वस्तूंना मागणी असते. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे भांडवल संपत्तीचा एक भाग. विद्यार्थी मित्रांनो, ज्या वस्तूमध्ये उपयोगिता, दुर्मिळता, विनिमयता आणि मनुष्यबाह्यता हे चार प्रकारचे गुणधर्म असतात, त्या वस्तूंना आपण संपत्ती असे म्हणत असतो. भांडवल म्हणून ज्या मानवनिर्मित साधनांचा उत्पादनामध्ये वापर केला जात असतो ती सर्व भांडवल संपत्ती असते. कारण सर्व भांडवलात आपण जी काही संपत्तीची वैशिष्ट्ये पाहिली, म्हणजे उपयोगिता, दुर्मिळता, विनिमयता आणि मनुष्यबाह्यता ही सर्वच्या सर्व वैशिष्ट्ये किंवा गुणधर्म हे आढळत असतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, सर्व संपत्ती ही भांडवल नसते, कारण ज्या वस्तू संपत्ती असतात त्या सर्वच वस्तूंचा उपयोग उत्पादनासाठी आपण करत नसतो. यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे टिकाऊपणा. विद्यार्थी मित्रांनो, भांडवली वस्तू उदाहरणार्थ यंत्रसामुग्री असेल, ही टिकाऊ स्वरूपाची असतात, त्यामुळे त्यापासून आपल्याला दीर्घकाळापर्यंत उत्पादन घेता येत असते. विद्यार्थी मित्रांनो, म्हणून भांडवल हे एक टिकाऊ असते किंवा याच्यामध्ये टिकाऊपणा असतो. यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे की उत्पादक घटक. विद्यार्थी मित्रांनो, भांडवल हे इतर उत्पादन घटकांच्या तुलनेमध्ये आपल्याला जास्त उत्पादक असल्याचे दिसून येते. भांडवलाच्या वापरामुळे भूमी, श्रम यांच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होत असते, त्याचबरोबर उत्पादनही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. म्हणून भांडवल हा उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो किंवा तो आहे. जर हा घटक उत्पादन प्रक्रियेमध्ये नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, उत्पादन प्रक्रिया सुरू होणार नाही किंवा आपल्याला ती सुरूच करता येणार नाही, वस्तू व सेवेचं उत्पादन होणार नाही. यानंतर आपण उत्पादनाचा पुढचा घटक पाहूयात, संयोजक. विद्यार्थी मित्रांनो, उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये संयोजक हा उत्पादनाचा घटक एक महत्त्वपूर्ण भूमिका हा बजावत असतो. संयोजक नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, उत्पादनाचे अन्य जे घटक असतात ते निष्क्रिय राहत असतात. म्हणूनच भूमी असेल, श्रम असेल, भांडवल असेल, या तिन्ही घटकांना एकत्रितपणे आणून उत्पादनाचे कार्य सुरू करणारा संयोजक हा एक महत्त्वाचा असतो किंवा संयोजक हा असतो. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा संयोगाजवळ स्वतःची भूमी नसते किंवा स्वतःच्या मालकीची भूमी नसते, त्याच्याजवळ स्वतःचे भांडवल नसते किंवा श्रमिकाप्रमाणे तो उत्पादन कार्यामध्ये काम करत नाही, तरीही उत्पादनाचे सर्व घटक एकत्र आणण्याचे आणि त्यांच्याकडून उत्पादन करून घेण्याचे कार्य संयोजक करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे उत्पादन कार्यातील धोका आणि अनिश्चितता स्वीकारण्याचे कार्य हा संयोजक करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, F. H. Knight नावाचा अर्थशास्त्रज्ञ, या अर्थशास्त्रज्ञाच्या मते संयोजकाला दोन महत्त्वाची कार्य ही करावी लागत असतात. एक म्हणजे धोका पत्करणे आणि दुसरे म्हणजे नियंत्रण ठेवणे. तर विद्यार्थी मित्रांनो, जोसेफ शुम्पीटर नावाचा अर्थशास्त्रज्ञ तो म्हणतो की संयोजक हा एक नवप्रवर्तक असतो. संयोजकाचं काम अत्यंत महत्त्वपूर्ण असते. इतर उत्पादन घटकांच्या कार्याच्या बदल्यामध्ये एक स्थिर मोबदला त्यालाही मिळत असतो. म्हणजे उदाहरणार्थ खंड, मजुरी आणि व्याज हे जसं उत्पादनाच्या इतर घटकांना दिलं जातं, तसं संयोजकाला मोबदला म्हणून नफा हा निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होत असतो किंवा त्याला नफा हा मिळत असतो. विद्यार्थी मित्रांनो, कारण उत्पादनातील जे काही सर्व घटक आहेत, या घटकांचे मोबदले दिल्यानंतर ना जे काही शिल्लक राहिलेले उत्पन्न असते, हे शिल्लक राहिलेले उत्पन्न म्हणजे थोडक्यात संयोजकाचा मोबदला असतो, म्हणजे नफा हा असतो. आणि मग विद्यार्थी मित्रांनो, संयोजकाचं जे काही शेवटी राहिलेले किंवा शिल्लक राहिलेले जे काही उत्पन्न आहे, ते उत्पन्न कधी धन असू शकते किंवा ऋण असू शकते किंवा ते शून्यही असू शकते. मग विद्यार्थी मित्रांनो, अशा संयोजकाचे आपण काही गुण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, किंवा अशा संयोजकाची काही आपण वैशिष्ट्ये पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, संयोजकाला उद्योग संस्थेचा आपण कप्तान समजत असतो, प्रमुख समजत असतो. संयोजक हा सर्व घटकांचे संघटन करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आदर्श संयोजक होण्यासाठी व्यक्तीमध्ये अनेक गुणांची आवश्यकता असते. मग ते गुण कोणकोणते असावेत, तर आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये पहिला गुण आहे कार्यक्षमता. विद्यार्थी मित्रांनो, संयोजक हा अतिशय हुशार आणि कार्यक्षम असायला पाहिजे, जेणेकरून व्यवसायामध्ये निर्माण होणारे जे काही प्रश्न असतील तो प्रश्न व्यवस्थितपणे, निश्चितपणे तो सोडू शकला पाहिजे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, संयोजकाच्या अंगी कार्यक्षमता हा गुण असला पाहिजे किंवा कार्यक्षम हा गुण असला पाहिजे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा गुण आहे किंवा पुढचं वैशिष्ट्य आहे संघटक.
विद्यार्थी मित्रांनो, संयोजक हा कुशल संघटक असला पाहिजे. त्याच्याकडे इतर उत्पादन घटकांना चांगल्या प्रकारे किंवा योग्य प्रकारे एकत्र आणण्याचे कौशल्य असले पाहिजे, म्हणजेच तो योग्य समन्वयक असला पाहिजे. यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे की नेतृत्व क्षमता. विद्यार्थी मित्रांनो, संयोजकाच्या अंगी नेतृत्व गुण असला पाहिजे किंवा तो नेतृत्वक्षम असला पाहिजे. हुशार आणि योग्य नेतृत्व, त्याचबरोबर हे जर आपण वैशिष्ट्य पाहिली किंवा हुशार आणि योग्य नेतृत्व हे जर गुण पाहिले तर हे उद्योग संस्थेची एक चावी किंवा किल्ली समजली जात असते. विद्यार्थी मित्रांनो, योग्य लोकांना योग्य काम सोपवण्याचे कार्य हा संयोजक करीत असतो. त्याचबरोबर विभिन्न घटकांना योग्य दिशेला घेऊन जाण्याचेही कार्य संयोजक हा करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा गुण आहे की निर्णय क्षमता. उद्योजकाकडे ताबडतोब आणि योग्य निर्णय घेण्याची कला ही असावी लागते किंवा संयोजकाकडे ताबडतोब आणि योग्य निर्णय घेण्याची कला असावी लागते. त्याच्याकडे व्यवसायाचे ठिकाण, गुंतवणूक आणि उत्पादनाचे स्वरूप यासारख्या घटकांचे कुशल स्वरूपाचे ज्ञान त्याला असावे लागते. यानंतर पुढचा गुण आहे की आत्मविश्वास. विद्यार्थी मित्रांनो, संयोजक हा आत्मविश्वासू असावा. संयोजकाकडे इतरांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचे कौशल्य असावे. त्याचबरोबर त्याच्याकडे खरेपणा असला पाहिजे, ज्यामुळे व्यवसायाचा नावलौकिक हा वाढवता येऊ शकतो. असा आत्मविश्वास स्वरूपाचा गुण त्याच्याकडे असला पाहिजे. यानंतर पुढचा गुण आहे की धैर्य व साहस. विद्यार्थी मित्रांनो, संयोजक हा साहसी असणे आवश्यक असला पाहिजे किंवा त्याच्याकडे साहस असणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, कठीण आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेण्याचे त्याच्याकडे संयोजकाकडे धैर्य आणि कौशल्य असायला हवे. मग असे जर धैर्य आणि कौशल्य धैर्य आणि कौशल्य किंवा साहस जर त्याच्याकडे असेल तर तो योग्य प्रकारे संयोजनाचे काम करू शकतो. यानंतर पुढचा जे काही गुण आहे तो आहे ज्ञानी. विद्यार्थी मित्रांनो, उद्योजकाला त्याच्या व्यवसायाबद्दल किंवा संयोजक जो काही व्यवसाय करणार आहे किंवा ज्या व्यवसाय कार्यामध्ये भाग घेणार आहे त्या व्यवसायाबद्दल त्याला पूर्ण ज्ञान असायला पाहिजे किंवा असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याला बाजारपेठेचे, नवीन तंत्रज्ञानाचे, बाजारामध्ये जे काही चढ उतार असतात, त्याचबरोबर बाजारामध्ये येणारे जे काही व्यापार चक्रे असतात, म्हणजे बाजारामधील अनेक गोष्टींचे किंवा अनेक घटकांचे ज्ञान या संयोजकाला असायला हवे. यानंतर पुढचं गुण आहे नवप्रवर्तक. विद्यार्थी मित्रांनो, संयोजक हा प्रवर्तक असावा, म्हणजे सतत नवनवीन कल्पना शोधण्याची त्याची वृत्ती असावी आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन करणारे नवीन तंत्रज्ञान त्याने वापरायला पाहिजे किंवा वापरावे, जेणेकरून वस्तूची बाजारपेठ ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल आणि याचा फायदा उद्योग संस्थेला होईल किंवा उद्योगाला होईल. यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे की दूरदृष्टी किंवा पुढचा गुण आहे दूरदृष्टी. विद्यार्थी मित्रांनो, संयोजकाकडे दूरदृष्टी आणि भविष्याचा वेध घेण्याचे कौशल्य असले पाहिजे आणि तो नेहमी इतरांच्या पुढे जाऊन किंवा इतरांपेक्षा पुढचा विचार करून तो उत्पादन घेणारा असावा किंवा विचार करणारा असावा. त्याचबरोबर त्याच्याकडे कल्पनाशक्ती आणि अचूक अंदाज घेण्याचे एक कौशल्य असावे, जेणेकरून भविष्य कालावधीमधील बाजारपेठेमधील जे काही नवनवीन बदल होत असतात त्या बदलांचा अंदाज त्याला घेता येणे आवश्यक आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उत्पादनाचे घटक म्हणजे काय आणि वस्तूचे उत्पादन काय, त्याचबरोबर उत्पादन घटकांचे वर्गीकरण आणि त्याची वैशिष्ट्ये आपल्याला अभ्यासता येतील. धन्यवाद.